नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 48 जागावरती लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता सध्या 1 जून पासून एक्झिट पोल यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आता असाच प्रकारचा एक्झिट पोल परभणी लोकसभेचा जाणून घेणार आहोत आणि परभणी लोकसभा ही 6 विधानसभेने बनलेली आहे आणि या 6 विधानसभेमध्ये, परभणीच्या या 6 विधानसभेमध्ये कोणाला लीड भेटणार, कोण्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोण्या पक्षाला लीड भेटणार, महायुतीला भेटणार का महाविकास आघाडीला भेटणार, याच पद्धतीचं विश्लेषण आपण विधानसभा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, परभणी लोकसभेमध्ये जिंतूर विधानसभा, याचबरोबर परभणी लोकसभेमध्ये जिंतूर विधानसभा, परभणी विधानसभा, याचबरोबर गंगाखेड विधानसभा, पाथरी, याचबरोबर परतूर आणि घनसावंगी अशा प्रकारच्या 6 विधानसभा आहेत. आणि मित्रांनो, महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार बंडू जाधव हे आहेत. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे 3 बडे नेते लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. परंतु मित्रांनो, कोणत्या विधानसभेमध्ये कोण्या नेत्याला लीड भेटणार हेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे जिंतूर विधानसभा मतदारसंघ आणि जिंतूर विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर हे पिछाडीवर राहण्याची शक्यता आहे, परंतु महाविकास आघाडीचे उमेदवार बंडू जाधव हे आघाडीवर राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवण्यात येत आहे. याच्यामध्ये जिंतूर विधानसभेमध्ये बंडू जाधव 1 नंबरवर राहण्याची शक्यता आहे, महादेवजी जानकर 2 नंबर, याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख 3 नंबरला राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो, परभणी विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बंडू जाधव ही 1 नंबरला राहण्याची शक्यता आहे, महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर 2 नंबर आणि पंजाबराव डख हे 3 नंबरला राहण्याची शक्यता आहे. परंतु मित्रांनो, पुढचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे गंगाखेड विधानसभा मतदारसंघ. आणि गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये महादेवजी जानकर महायुतीचे उमेदवार हे 1 नंबरवर या ठिकाणी त्यांना लीड भेटण्याची शक्यता आहे. कारण की गंगाखेड विधानसभेमध्ये जे काही एक्झिट पोल सांगला जातो आहे, जे काही आम्ही सर्वे केलेला आहे त्या सर्वेनुसार महादेवजी जानकर हे लीड घेताना त्या ठिकाणी दिसून येत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पाथरी विधानसभेमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. पाथरी विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार हे 2 नंबरला राहण्याची शक्यता आहे आणि महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर हे 1 नंबरला राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा विधानसभा मतदारसंघ खूप महत्त्वाचा आहे आणि तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे घनसावंगी विधानसभा मतदारसंघ आहे. आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसी समाज जास्त आहे, त्यामुळे ओबीसी फॅक्टर त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे ओबीसी फॅक्टर असल्यामुळे महादेवजी जानकर या ठिकाणी निश्चितच 1 नंबरवर राहण्याची शक्यता आहे आणि 2 नंबरला बंडू जाधव राहण्याची शक्यता आहे आणि पंजाबराव डख हे 3 नंबरला राहण्याची शक्यता आहे.
याचबरोबर मित्रांनो, पुढचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे परतूर विधानसभा मतदारसंघ आणि परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव हे 1 नंबरला राहण्याची शक्यता आहे. महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर हे 2 नंबरला राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख हे 3 नंबरला या ठिकाणी राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून 1 जून 2024 पासून ते आतापर्यंत एक्झिट पोल जाहीर केले जात आहे. याच्यामध्ये सांगितलं जातं की परभणी लोकसभेची जागा बंडू जाधव हे जिंकू शकतात, ते त्या ठिकाणी आघाडीवर राहू शकतात आणि आमचा सुद्धा एक्झिट पोल त्याच पद्धतीचा आहे. या ठिकाणी मित्रांनो, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव उर्फ बंडू जाधव हे 1 नंबरला राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ते शेवटपर्यंत ते लीड घेताना दिसत आहेत, त्यामुळे ते विजयी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये सांगली जात आहे, वर्तवली जात आहे. आणि याचबरोबर 2 नंबरवर महादेवजी जानकर महायुतीचे उमेदवार राहू शकतात आणि 3 नंबरला वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे राहू शकतात. आणि या ठिकाणी संपूर्ण जर परभणी लोकसभेचा जर सहाही विधानसभेचा एक्झिट पोल जर घ्यायचं झालं तर बंडू जाधव हे निवडून येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, परभणी लोकसभेमध्ये खासदार कोण होईल, कोणाला लीड जास्त भेटेल, कोण्या विधानसभेमध्ये कोणाला लीड भेटेल, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण्या पक्षाच्या जास्त जागा येतील हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.